केंद्रीय मंत्रिमंडळ आपल्याला माहिती आहे की काल शपथविधी झाला, महाराष्ट्रातून 6 मंत्र्यांनी शपथ घेतली, पण आज खाते वाटपाकडे चर्चा होती. मी अगदी काही महत्त्वाची खाती आणि महाराष्ट्रातली जी काही खाती आहेत किंवा मंत्री आहेत त्याबद्दल सांगतो. राजनाथ सिंग आहेत, त्यांना पुन्हा संरक्षण मंत्री केलं आहे. अमित शहा पुन्हा गृहमंत्री आणि सहकार मंत्री झालेत. nitin gadkari यांना कोणतं खातं दिलं जाणार, पण त्यांच्याकडे जे खातं होतं रस्ते वाहतूक आणि महामार्ग तेच त्यांना दिलं आहे. JP Nadda भाजपचे अध्यक्ष मंत्री झालेत, ते आरोग्य, कुटुंब कल्याण, रसायन आणि खत असं त्यांच्याकडे खातं दिलं. याआधीसुद्धा ते केंद्रात आरोग्यमंत्री होते. शिवराज सिंग चौहान हे एक मोठं नाव यावेळी केंद्रीय मंत्रिमंडळात आलं, क्रमांक 5वे चे मंत्री आहेत. कृषी आणि ग्रामविकास दोन महत्त्वाची खाती, कृषी आणि ग्रामविकास ही शिवराज यांच्याकडे दिली आहेत. निर्मला सीतारामन पुन्हा अर्थमंत्री झाले आहेत. एस जयशंकर परराष्ट्रमंत्री, मनोहरलाल खट्टर गृहनिर्माण शहरी विकास हे महत्त्वाचे दोन खाती त्यांच्याकडे दिले आहेत. जी चंद्राबाबूंना पाहिजे होतं शहर विकास ते मनोहरलाल खट्टर यांना दिलं आहे. तर HD Kumaraswamy अवजड उद्योग मंत्री, जे याआधी शिवसेनेला जेव्हा युती होती तेव्हा शिवसेनेकडे अनंत गीतेंकडे खातं होतं. पियुष गोयल महाराष्ट्रातून निवडून गेलेत, वाणिज्य आणि उद्योग मंत्री हे पियुष गोयल असणार आहेत. त्यानंतर शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्री जितनराम मांझी त्यांना कॅबिनेट दिली आहे. एक खासदार असताना त्यांना कॅबिनेट दिली आहे. शिवसेनेने नाराजी व्यक्त केली होती. राजीव लल्लन सिंग JDUचे पंचायत राजमंत्री. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे प्रल्हाद जोशी ग्राहक व्यवहार अन्न सार्वजनिक वितरण मंत्री, गिरिराज सिंग वस्त्रोद्योग मंत्री, अश्विनी वैष्णव पुन्हा रेल्वे मंत्री झालेत. ज्योतिरादित्य शिंदे महत्त्वाचं नाव आहे, दळणवळण मंत्री झालेले आहेत ते. त्यानंतर पर्यावरण मंत्री भूपेंद्र पटेल, अशी काही चिराग पासवान यांना अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री करण्यात आलंय. आणि जी काही महाराष्ट्रातली महत्त्वाची मी नावं सांगतोय, रामदास आठवले सामाजिक न्याय विशेष सहाय्य हे राज्यमंत्रीपद पुन्हा रामदास आठवलेंना देण्यात आले. प्रतापराव जाधव शिवसेनेचे एकमेव मंत्री, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद हवं होतं पण त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार देण्यात आले. त्यांना आयुष मंत्रालय आणि आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री अशी खाती देण्यात आली आहेत. murlidhar mohol हे राज्यमंत्री झालेत. सहकार आणि नागरी उड्डाण अशी दोन राज्यमंत्रीपदं ही murlidhar mohol यांच्याकडे देण्यात आली आहेत. त्यानंतर raksha khadse या युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री या असणार आहेत. सर, हे जी खाते वाटप झाले हे काही मी सांगितलंय, स्क्रीनवर पण दिसतंय. महत्त्वाची खाती भाजपने यावेळी स्वतःकडे ठेवलीत असं बोललं गेलं होतं की नाही भाजपला महत्त्वाची खाती सोडावी लागतील, पण नाही, महत्त्वाची खाती भाजपकडेच आहेत. काय वाटतंय?
Old wine in a new bottle. जुनी दारू, जुनीच दारू ही नव्या बॉटलमधून आलेली आहे. मग आता modi 3.0 म्हणायचं की modi 2.0+ म्हणायचं, असा विषय आहे. महाराष्ट्राचा विचार करूया.
की महाराष्ट्रामधनं 6 जणांना मंत्रिपदं मिळाली, त्यातले nitin gadkari पुन्हा त्यांचं तेच खातं. मला असं वाटत होतं की नितीन गडकरींना खूप चांगलं खातं दिलं जाईल, कारण त्यांनी त्यांच्या खात्याचा पाहिजे तो विकास देशभरात रस्ते विकासाचं जाळं पसरवून केलेलं आहे. त्यामध्ये आणखी काही वेगळं करायचं असं काही शिल्लक नव्हतं, इतकं काम केलेलं आहे. त्यांना यापेक्षा मोठी जबाबदारी देता आली असती कदाचित. हा एक वादाचा मुद्दा मी आज सांगतोय, पुढे नक्कीच येईल. पियुष गोयल यस CA आहेत पेशानं, त्यांचा तो खाक्या आहे की कॉमर्स अँड इंडस्ट्री त्यांना हे खातं दिलं जाईल, त्यांना ते दिलं गेलेलं आहे. रामदास आठवले यांची USP हीच आहे की बस मोदींचा त्यांनी प्रचार आणि प्रसार करायचा आहे, त्यासाठी सामाजिक न्याय राज्यमंत्रीपद त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे रिझर्व. तिन्ही टर्ममध्ये आता त्यांना हेच खातं आणि तेच राज्यमंत्रीपद दिलं गेलेलं आहे. प्रतापराव जाधव बुलढाण्याचे 4 वेळचे खासदार, शिंदेच्या शिवसेनेचे, त्यांना स्वतंत्र कार्यभाराचं राज्यमंत्रीपद दिलं आहे, आयुष मंत्रालय दिलं आहे, ठीक आहे, जे श्रीपाद नायकांकडे होतं बराच काळ. आणि तसंच आरोग्य व कुटुंब कल्याण, कुटुंब नियोजन ज्याला म्हणतो आपण, त्याचे राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार हे दिलेलं आहे. बऱ्यापैकी त्यांना काहीतरी वेगळं करण्याची यामध्ये संधी आहे, पण हे खातं नॉन ग्लॅमरस आहे, ग्लॅमरस नाही आहे. त्यानंतर raksha khadse, युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रिपद द्यायचं म्हणून दिलेलं दिसतंय. murlidhar mohol त्यातल्या त्यात चांगलं बार्गेन त्यांच्या बाबतीत झालेलं आहे. एकीकडं सहकार की जिथे महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून पुण्यामध्ये, पुण्याचे खासदार म्हणून सहकार राज्यमंत्री, यस, आणि मला असं वाटतं की अमित शहा हेच पुन्हा सहकार मंत्री झाले असतील गृह खात्याबरोबर, तर त्यांच्या अंडर सहकार राज्यमंत्री म्हणून murlidhar mohol असतील.
बरोबर, हो हो.
It's a good bargain. त्यानंतर नागरी व उड्डयन राज्यमंत्री हे murlidhar mohol यांना एक दुसरं खातं दिलेलं आहे राज्यमंत्री म्हणून, हेही चांगलं खातं आहे. म्हणजे एकीकडं महाराष्ट्राच्या दृष्टीनं चांगलं असलेलं खातं सहकार दिलंय आणि दुसरीकडं देशभर भ्रमंती व्हावी ग्लॅमरस असं खातं सिव्हिल एव्हिएशन म्हणजेच नागरी उड्डयन हे murlidhar mohol यांना दिलेलं आहे आणि त्यांची पर्सनॅलिटी सुद्धा तशीच आहे.
पुण्याचं विमानतळ, पुण्याचं विमानतळ मार्गी लागेल.
आणि पुण्याचं विमानतळ जे धंगेकर ओरडत होते त्यांच्यासाठी म्हणून सांगतोय, बघा मुरलीधर मोहोळांना राज्यमंत्रीपद दिलंय नागरी उड्डयन आणि पुण्याच्याच विमानतळाची जबाबदारी त्यांच्यावर आली आहे आता. तेव्हा आता धंगेकरांनाही फार बोलण्याची तशी आवश्यकता भासणार नाही, कारण murlidhar mohol तिथल्या तिथं ऐकतील. तर यस, अशा पद्धतीनं sorry to say but old wine in a new bottle. त्याहीपेक्षा ज्या राज्यामध्ये प्रतिष्ठेची अशी विधानसभेची निवडणूक 4 महिन्यांवरती आहे, त्या राज्यामध्ये अशा पद्धतीची खाती देऊन आणि त्यातली 2 जी खाती आहे ती देशाची आहे जी रिपीट झालेली आहे. nitin gadkariंचं रस्ते वाहतूक आणि महाराष्ट्रात रस्त्यांचं जाळं पूर्ण झालं आहे. महाराष्ट्रात त्याचा भौगोलिक विस्तार खूप जास्त आहे, क्षेत्र जास्त आहे, त्या मानानं अर्बनायझेशन, शहरीकरण हे 45% आहे, त्यापेक्षा जास्त आहे. तिथं रस्त्यांचे जाळं हे जवळजवळ पूर्ण झालं आहे. आता प्रतीक्षेत असलेला एकच नॅशनल हायवे मोठा येतोय, तो म्हणजे ते शक्तिपीठं एकमेकांना जोडण्याचा. पण ते केवळ शक्तिपीठं जोडण्याचाच प्रकार आहे. त्यांनी दळणवळणात महाराष्ट्रात खूप सुधारणा होईल, कारण समृद्धी झाला आहे. त्यानंतर नागपूर ते रत्नागिरी व्हाया यवतमाळ, नांदेड, तुळजापूर तो जो मार्ग आहे तोही पूर्ण झाला आहे. आणि मधले काही पॅचेस हे जोडले गेलेले आहेत तिकडे नागपूर, हैदराबाद, पुन्हा जो national highway number 6 Mumbai to Kolkata आहे वाया रायपूर नागपूर, हा तोही पूर्ण आहे. तर महाराष्ट्रात रस्ते विकासाचं जाळं इतकं मोठं असं कोणतं राहिलेलं नाही. हा त्याचा विस्तार आहे ठिकठिकाणी. मग nitin gadkari यांच्या मंत्रालयाचा महाराष्ट्रात जिथे पूर्ण विकास झालेला आहे इतरत्र जास्त फायदा आहे. Piyush Goyal commerce and industry, yes, महाराष्ट्राला त्याचा नक्कीच फायदा आहे. ते स्वतः मुंबईतून निवडून गेलेले आहेत लोकसभेवर, उत्तर मुंबईतनं, त्याचा आपल्याला फायदा आहे. पण बाकीच्या गोष्टी निवडणुकांच्या दृष्टीनं लोकनेते म्हणून कोणी घेतले आणि त्यांना अशी खाती दिली की ते त्यांच्या खात्यांच्या जीवावर आणि त्यांच्या वकुबाच्या जीवावरती, मंत्रिपदाच्या जीवावरती महाराष्ट्रात भाजपला चांगलं यश, महायुतीला चांगलं यश मिळवून देऊ शकत होते. ते नारायण राणे होते, अशोक चव्हाण होते, यांना मंत्रिपदं दिली असती तर कदाचित प्रादेशिक, सामाजिक, जातीय समीकरणातून खूप मोठा फायदा होऊ शकला असता, पण तसं काही दिसलेलं नाही. तेव्हा एकूणच एकीकडं टक्केवारीवरती तिचा आधार घेऊन बोलणे आणि दुसरीकडं केंद्रीय मंत्रिमंडळात विस्तार होऊन त्याचा काही आपल्याला फायदा होईल वगैरे असं वाटून घेणे, स्वतःची दिशाभूल तर आहेच, पण आपल्या पक्षाचीही दिशाभूल यामध्ये होऊ शकते हे महायुतीच्या नेत्यांनी जाणावं. आणि खास करून मी अजित पवारांना हा सल्ला देईल, सूचना करेल की अजित पवारांना खूप काम करण्याची गरज आहे. संधी साधू लोकांनी फक्त जवळ राहून वाटेल ते सल्ले देऊन होणार नाही, त्यांना कामाला जुंपावं लागेल. एक तर जे निगेटिव्ह परसेप्शन अजित पवारांमुळं आमच्याविषयी पसरलं आहे असं भाजपला वाटत असेल तर त्यासाठी अजित पवारांनाही खूप काम करावं लागेल. आणि भाजप उद्या जर का अजित पवारांना असं म्हणेल की तुम्ही स्वतंत्र लढा विधानसभेला, आमच्यासोबत येऊ नका, तुमचा फटका आम्हाला बसतो, ही तर बाब फारच दयनीय असेल. म्हणजे ती एक शोकांतिका असेल की ज्यांच्या जीवावरती आपण आपले काका शरद पवार, मूळ पक्ष 25व्या वर्षात आज त्या पक्षाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन होता, तेव्हा अशा पद्धतीने ही परिस्थिती यावी अजित पवार हे या लोकसभा निवडणुकीमधले सर्वात मोठे लूजर ठरलेले आहेत आणि इथून पुढे विधानसभा निवडणुकीला पुढे जाताना ते जर का असं म्हणत असतील की केवळ अर्धा टक्क्याचा फरक आहे तो आपण काढू भरून, तर नाही, अर्धा टक्क्यांचा फरक हा निर्णायक आहे. तो यासाठी आहे की अजित पवारांच्या पक्षाला 3.60% अतिशय कमी मतं मिळालेली आहेत. इतक्या कमी मतांवरती उद्या त्यांना उपमुख्यमंत्रीपद भाजप देईल या भ्रमात ते राहत असतील, सॉरी, काही सांगू शकत नाही.
तर नक्कीच एकूणच मंत्रिमंडळाची ही खाती आणि टक्केवारी, मतांची टक्केवारी यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.